कालभैरव जयंतीच्या दिवशी पूजा केल्याने मनुष्यातील भीतीपासून मुक्ती होते. इतकेच नाही तर कालभैरव पूजा केल्याने ग्रहबाधा आणि शत्रुबाधा यापासून मुक्तता मिळते. भगवान कालभैरवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. यासाठी कालाष्टकाच्या दिवसापासून भैरवांच्या मूर्तीसमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. या दिवशी सकाळी लवकर उठावे, आंघोळ करावी, स्वच्छ कपडे परिधान करावेत. काळे तीळ, उडीद आणि मोहरीच्या तेलाचा दिवा कालभैरवांना अर्पण करावा, नमस्कार करावा, तात्काळ आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी भक्तीनुसार संपूर्ण बिल्वपानावर लाल किंवा पांढऱ्या चंदनाने ओम नमः शिवाय लिहून शिवलिंगाला अर्पण करा. बेलाचे पान अर्पण करताना पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करा. अशा प्रकारे केल्याने कालभैरव प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. कुत्रा हे भगवान कालभैरवांचे वाहन आहे. त्यामुळे भैरवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी काळ्या कुत्र्याला गोड पोळी किंवा गुळाची खीर खायला द्या. असे केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतील. भगवान कालभैरवांची आराधना केल्याने भूत, आत्मा, अनेक प्रकारच्या करणीबाधा दूर होतात. सर्व नकारात्मक शक्तीपासून मुक्तता मिळते. या दिवशी ओम कालभैरवाय नमाचा जप करावा. कालभैरवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी, भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी भैरव मंदिरात गुलाब, चंदन आणि गुळाचा सुगंधित अगरबत्ती जाळावी. भगवान भैरवांना पाच किंवा सात लिंबाची माळ अर्पण करा. गरीब आणि निराधार लोकांना उबदार कपडे दान करा. कालाष्टमी व्रत फार फलदायी मानले जाते. या दिवशी व्रत पाळल्यास आणि पूर्ण विधीपूर्वक कालभैरवांची पूजा केल्याने माणसांची अनेक सर्व संकटे दूर होतात. कालभैरव जयंतीला चुकूनही करू नका. कालभैरव अष्टक अष्टमीच्या दिवशी खोटे बोलणे, फसवणूक करणे टाळा. असे केल्याने तुमचे नुकसान होते. गृहस्थांनी भगवान भैरवांची तामसीन करू नये. भैरवांची पूजा करावी. कुत्रा, गाय इत्यादी कोणत्याही प्राण्याशी चुकून हिंसक वर्तन करू नये.
कोणाचेही वाईट करण्यासाठी कालभैरवाची पूजा चुकूनही करू नका. असे केल्याने तुम्हाला देवाच्या क्रोधाला सामोरे जावे लागते. तसेच कडू मोहरीच्या तेलात उडीद डाळीचे भजे तळून रात्रभर घरात ठेवावे. सकाळी उठल्यावर पहिल्यांदा दिसेल त्या कुत्र्याला खाऊ घालावे. भजी खायला दिल्यावर मागे वळून न पाहता निघून यावे. भैरव मंदिरात शेंदूर, तेल, नारळ, जिलेबी घेऊन जावी. भैरवनाथांनी पूजा करावी. नंतर पाच ते सात या वयोगटातील मुलांना चणे, नारळ, जिलेबी प्रसाद म्हणून वाटावा. ज्या मंदिरात अधिक लोक जात नाहीत अशा मंदिरात पूजा केल्याने लवकरात लवकर आपली मनोकामना पूर्ण होते. एका कुष्ठरोगी भिकाऱ्याला मंदिरात दान करावे. गरजू लोकांना दान करावे. यामुळे आपल्या सर्व अडलेली कामे तात्काळ पूर्ण होतात. काळभैरव जयंतीला सव्वा किलो जिलेबी भैरवनाथांना नैवेद्य दाखवावीत. कालभैरव जयंतीच्या दिवशी कडू तेलात पापड भजी तळावेत व एक दिवस घरात ठेवून दुसऱ्या दिवशी गरिबांना वाटावेत. आपल्या हिंदू पंचांगानुसार प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कालभैरव जयंती साजरी केली जाते. कालभैरव जयंतीला कालाष्टमीच्या नावाने देखील ओळखलं जातं. या दिवशी भगवान शंकरांच्या रौद्र रूपाची म्हणजेच कालभैरवांची पूजा केली जाते. जर अचानक संकट निर्माण झाले असेल, प्रत्येकजण साथ सोडून निघून जात असेल तर शनिवारी ओम भैरवाय नमः याचा जप करावा आणि भैरवजींच्या चरणी नारळ अर्पण करावा. तात्काळ आपली सर्व संकटे दूर होतात. मार्गशीर्ष कृष्ण पक्ष अष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करून त्यानंतर आसनावर बसून काळभैरवांची विधिवत पूजा केल्याने आणि ओम हन शम नककाम खम महाकाय भैरवाय नमः या मंत्राचे किमान पाच वेळा जप करावे. सर्व संकटे दूर होतात, अडलेली कामं पूर्ण होतात. या दिवशी शमीच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. यामुळे वैवाहिक जीवनातील सर्व समस्या दूर होतात.
कालभैरव जयंतीच्या दिवशी भैरव मंदिरात जाऊन त्या मूर्तीवर सिंदूर आणि तेल अर्पण करावे आणि नारळ आणि जिलेबी अर्पण करावी. यामुळे आपली सर्व मनोकामना तात्काळ पूर्ण होण्यास मदत होते.